नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत अन्न व औषध प्रशासन विभाग ग्रुप बी गॅ नॉन गॅझेटेड जी पोस्ट होती त्याच्यामध्ये ॲनालिटिकल केमिस्ट याचा रिझल्ट लागलेला आहे. तर याची Waiting List लागणार आहे का आणि कट ऑफ म्हणजे किती मार्क्स हवे होते आणि नेक्स्ट येणारी जी फॉर्म फिलिंग असणार आहे ड्रग इन्स्पेक्टर आणि अन्न औषध प्रशासन विभाग तसेच इतर जे विभागाअंतर्गत फार्मसिस्टसाठी जी पोस्ट असणार आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला किती मार्क्स असणे आवश्यक आहे याबद्दल तुम्हाला अपडेट इथे कळणार आहे. तर आपण बघूया की किती मार्क्स पाहिजेत तुम्हाला आणि जे उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे तर त्यांचे स्कोअरसुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर ठीक आहे, व्हिडिओला स्टार्ट करूया. नेक्स्ट आहे की सर्व ज्या आपल्या सरळ सेवेच्या ज्या बॅचेस आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला जो नॉन टेक्निकलचा जो पार्ट आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ताचा जो पार्ट आहे तो सर्व एक्झामसाठी सेमच आहे. तर त्यामध्ये तुम्हाला जी बॅच आहे ती रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहे. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता हे सब्जेक्ट्स घेतले जाणार आहेत आणि सर्वात मेनली की जो स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार तुम्हाला इथे शिकवलं जाईल आणि त्यामध्ये ज्या नोट्स आहेत त्या पी डी एफ स्वरूपामध्ये प्रोव्हाइड केल्या जातील. प्लस हंड्रेड प्लस टेस्ट इथे अवेलेबल असणार आहे आणि यासाठी जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड असणार आहे. <coughs> तर तुम्हाला यासाठी काय करायचं आहे, जे आपले इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे आणि याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे eight five three zero one two one double zero two या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि यासाठी जी व्हॅलिडिटी असणार आहे ती वन इयरची असणार आहे आणि जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे. तर बॅचबद्दल काही डाऊट असेल तर तसं सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये मेन्शन करू शकता किंवा त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आपण रिझल्ट बघणार आहोत. जी रिक्रुटमेंट होती जी बावीस सप्टेंबरला तुमची एक्झाम झालेली दोन हजार चोवीसची, त्याचा जो रिझल्ट आहे फायनली तो लागलेला आहे आणि याबद्दलचा जी Waiting List आहे त्याबद्दल सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तर यामध्ये बघा की जे एकोणीस आहेत उमेदवार त्यांचं नाव सिलेक्शन लिस्टमध्ये आलेलं आहे. Analytical chemist group B non gazetted ही खूप चांगली पोस्ट होती. तर यामध्ये जे आहेत प्रीतम युवराज बोरसे, मेल कॅटेगरी ओबीसीमध्ये सगळ्यात फर्स्ट रँकिंग आहे त्यांचा. त्यांचे जे मार्क्स आहेत ते one eighty point five seven something after normalization process वगैरे हे त्यांचे मार्क्स आहेत. ठीक आहे. त्यानंतर सोनावणे साक्षी म्हणून आहेत फिमेल ओपनमधून. अशा प्रकारे त्यानंतर जे ई डब्ल्यू एसचं जे आहेत त्यामध्ये आहेत जयेश प्रवीण पाटील. त्यानंतर ज्या फिमेलमध्ये येतं आहे की आयशा उस्मान मुलानी यांचे जे मार्क्स आहेत ते आहेत one sixty one point nine seven. मग यातला जो मेन आहे ई डब्ल्यू एस फिमेलचा आहे one sixty one point nine सेवनचा जो टॉपर आहे. त्यानंतर जो ओ बी सीचा आहे तो आहे वन एटीचा टॉपर आहे समथिंग.
त्यानंतर ओपनमध्ये वन सेवन्टी एट. त्यानंतर जो एस सी बी सीचा आहे मेलचा वन सिक्स्टी वनचा topper, same like E W S आणि S C B C same आहे. त्यानंतर जे एस टीचा आहे तो आहे वन थर्टी नाईन आणि व्ही जे एचा आहे वन थर्टी टू. ठीक आहे. त्यानंतर N T B one fifty four, N T C one fifty two. हे काय आहेत? टॉपर्स आहेत. त्यांचे जे सिलेक्शन लिस्ट वाईज ज्या ज्या पोस्ट होतात, आता आपण पोस्ट कमी होते याच्यासाठी वॅकन्सीज त्याद्वारे आपण बघितलेलं आहे. पण ॲनालिटिकल केमिस्ट याच्यामध्ये जे डिग्री होतं की B S C M S C ज्यांचा आहे त्यांच्यासाठी. पण आता इथे बघा की त्यानंतर यादीमध्ये दर्शवण्यात आलेल्या उमेदवारांचे निकाल रिझल्ट विथ हेल्ड राखून ठेवण्यात आलेले आहेत. आणि आता डॉक्युमेंटेशनमध्ये म्हणजे जसं की बी एम सी ची पण एक्झिक्युटिव्हचा जो निकाल लागलेला आहे त्याची आता सेकंड मेरिट लिस्ट लावण्यात आलेली. तर त्यामध्ये काय होतं की जे उमेदवार डॉक्युमेंटेशनला नाही जातात किंवा ज्यांचा कागदपत्रे काय झालेत व्हेरिफिकेशनमध्ये प्रॉब्लेम आलेला आहे, तर अशा उमेदवारांचे नाव कमी करण्यात आलेलं आहे. मग त्यानंतर Waiting List लागत आहे. तर मग याची सुद्धा Waiting List लागलेली आहे. तर यामध्ये बघा कॅन्डिडेट्सचे नेम आहेत वेटिंग लिस्टसाठी, तर ते नंबर रोल नंबर वाईज आहे. याबद्दलची सुद्धा तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर ती तशी अवेलेबल करून दिली जाईल. तुम्ही तसं कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा मेन्शन करू शकता. परंतु सगळ्यात मेनली जे डॉक्युमेंटेशनचं आहे त्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल, काही क्वेश्चन असेल तुम्हाला कोणालाही, तर तुम्ही असं कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. आणि त्यानंतर जे आता बी एम सी एक्झिक्युटिव्हचं आहे तर सेकंड यादी लावण्यामागचं तर आता हे व्हेरिफिकेशनमध्ये कोणी जॉईनिंगच करत नाही आहे असं सुद्धा होत आहे. तर त्यामुळे तुम्हाला चान्सेस आहेत जे कोणी वेटिंगमध्ये आहेत किंवा पुढे आहेत त्याबद्दल. आणि एक अप्रॉक्स तुम्हाला एक सेफ स्कोअर जो आहे तो त्याच्यामध्ये वन सिक्स्टी टू वन एटीमध्ये पोस्टसाठी असणं इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला सिलेक्शनसाठी हवं असेल तर एक याच्यावरून आपल्याला एक अंदाज मिळतो की कट ऑफ हा आता खूपच मार्क्स खूप वाढत आहेत, तर one sixty to one sixty to one एटीच्या दरम्यान मार्क्स असणे गरजेचं आहे फॉर सिलेक्शन. ठीक आहे. म्हणजे एक नाईंटी क्वेश्चन्स असणं म्हणजे एक व्यवस्थित एकदम सेफ स्कोअर आहे नाईंटी क्वेश्चनचा एटी टू नाईंटीमध्ये, म्हणजे एटी फाईव्ह समथिंग वगैरे क्वेश्चन्सचा आपल्याला प्रिपरेशन करायचं आहे, त्यातला नॉन टेक्निकल आणि टेक्निकलचा पार्ट पकडून. ठीक आहे. तर याबद्दल हे अपडेट होतं. त्यानंतर जर तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट जाणून घ्यायचे असतील आणि येणाऱ्या कोणत्याही सरळ सेवा, इतर पदभरती या सर्वांचे आपण नोटिफिकेशन्स व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती मिळत आहेत. तसेच जे रेफरन्स बुक आहेत, सोर्सेस आहेत त्याबद्दलसुद्धा डिटेल व्हिडिओज येत आहेत. तर याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल किंवा तसं तुम्ही कमेंट्समध्ये मेन्शन करू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.